पाच ते सात वर्षापूर्वी तुम्ही घरेलू कामगारांचे पैसे वाटलेत ना, काढा त्याची हिस्ट्री. मग ते पैसे कोणाचे, काय तुमच्या खानदानाचे होते कोणाचे? ते पण जे दहा दहा हजार रुपये वाटलेत आणि निवडणुका त्याच्यावरच जिंकलात, मग ते पैसे कोणाचे होते? हे सगळं करताना तुम्ही जे आरोप करताय ना, त्या आरोप करताना आपण कुठे आहोत, आपण कुठे आहोत हे पण विषय लावला पाहिजे होता ना. साधारणतः मला चांगलं आठवतंय, गुहागरमध्ये गाडीसाहेब आपल्या बॅनर लागले होते ना, दोनशे कोटी आणले, दोनशे कोटी आणले, मी दोनशे कोटी आणले. मग ते अशा बोर्ड कशाला लावले? बोर्ड असेल लागायला पाहिजे होते. तुम्हीच भरलेल्या टॅक्सचे पैसे मी आज पुन्हा तुमच्यासाठीच आणलेले आहे. मी फक्त माध्यम आहे, मला राजकारणाची परिभाषा बोलायची नाही. सगळे माझ्या सहीचे हेच म्हणतात की मी आणले, पण आज भाजप आणतंय, आज महायुती आणतंय, आज शिंदे सेना आणतायत, उबाठा उबाठा गटाचे विरोधात जा नाही, एकनाथ शिंदे साहेब चांगले काम करतायत, अजितदादा सगळे जगात चांगले काम करतायत, कौतुक करायला काय हरकत आहे? किती वर्ष? तर हे दोन वर्ष तुम्हाला निधीचा तुटवडा आहे ना. बाकी आतापर्यंत वा फडणवीस साहेब माझ्या शब्दापुढे नाही, मला निधी कमी पडून देत नाही. मग कशाला गुढे फाट्यावर त्या तुम्ही काय पथनाट्य केलात, काय पथनाट्यात बोलले, सगळ्यांकडे व्हिडिओ आहेत ते. आणखी पुढचा एक मजेचा विषय आहे ना की भास्कर जाधवांचा राजकीय प्रवास हा शिवसेनेत सुरू झाला, आता उबाठा गटामध्ये थांबलाय. पवार साहेबां जेव्हा शिवसेना सोडून पवार साहेबांकडे गेले, पवार साहेबांनी प्रमाणापेक्षा जास्त दिलं भास्कर जाधवांना. पवार गटात गेल्यावर ती सर्व माझ्याकडे व्हिडिओ आहे, तो मी काय खोटं कधी बोलत नाही. बाळासाहेबांची संपत्ती किती, बाळासाहेब करतात काय, शिवसेनेचे अधिवेशन महाबळेश्वरला व्हायची, त्या अधिवेशनाची बाळासाहेब शेवटला येऊन कशी वाट लावायचे, हे वक्तव्य आहे भास्कर जाधवांचं. त्या आदित्य ठाकरेंबद्दल काय वासरू का मेंढरू त्यांना काहीतरी बोलले होते कुठे मॅच बघायला गेले तेव्हा. आता त्यांना जर तुम्ही वासरू आणि काय मेंढरू म्हणणार असाल, हे कुठलं तरी असेल वासरू किंवा मेंढरू, पण आज त्याच आदित्य ठाकरेंचे जे वडील आहेत ज्यांच्या नेतृत्वात तुम्ही काम करताय ते जर वासरू किंवा मेंढरू असेल तर मग उद्धव ठाकरे कोण? आणि त्यांचाच आज तुम्ही अगदी सांगताय ना छातीठोकपणे की पक्षप्रमुख नेते, मग तुम्हाला काय त्याची लाजही वाटत नाही? हे व्हिडिओ आहेत ना ह्याच्यातले, ह्याच्यातले हे सगळं मी खोटं अजिबात बोलत नाही. त्यानंतर पुन्हा ते आले कुठे, तर पुन्हा आले त्या उबाठा गटातच ना. का आले ह्याचीही कारणं माहिती आहेत. जर दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी सोडली नसती तर पराभव त्यांचा नक्की होता. म्हणजे तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या समर्थकांना तुमच्यानुसार वागवताय. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या कालखंडात फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये निधीची कमतरता नाही असे भास्करराव जे सांगायचे आज त्यांच्यावरच आरोप करतायत, काही वाटेल ते बोलतायत. म्हणजे आज कसं आहे की मुख्यमंत्री शिंदे साहेब, पक्ष कुठचा तर पक्ष शिवसेना, अर्थमंत्री कोण? अर्थमंत्री अजितदादा. पक्ष कुठला? राष्ट्रवादी. पालकमंत्री सामंत साहेब, पक्ष कुठला? माहितीतलेच सगळे, तर शिवसेना. आणि भास्कर जाधव आरोप कोणावर करतात गुहागरात? फक्त भाजपवर, फक्त भाजपवर. मग ह्याचा अर्थ असा होतोय, जो आम्हाला वाटतो तो सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हा आम्हाला, की भास्कर जाधवांना समोर पराभव होणार आहे तो दिसतोय आणि तो महायुतीच्या माध्यमातून त्यांचा पराभव भारतीय जनता पार्टीच करतोय. आणि त्यांची होणारी पिछाट जेव्हा त्यांच्या लक्षात येते ना, तेव्हा भास्कर जाधवांचा चिडचिडपणा आणि थैथैटपणा चालू झालेला आहे. खरं म्हणजे आमचं प्रेरणास्थान आहेत नातूसाहेब किंवा महाराष्ट्राचं भविष्य देवेंद्रजी आहेत किंवा जगाने ज्यांना गुरु मानलं ते मोदीजी आहेत. ज्या पद्धतीने भास्कर जाधव या तिघांवर टीका करतायत ना, त्यामुळे आमचा काय फरक पडत नाही, पण जनमान सामान्य जो माणूस आहे ना, त्यांच्या नजरेतून भास्करराव तुमचीच किंमत दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, तुमचीच किंमत कमी होत चाललेली आहे. मग आम्ही म्हटलं तर चालेल का? मग सिंधुदुर्गाच्या सभेत तुम्ही वैभव नाईकांना उद्धव उद्धव ठाकरे म्हणत होतात, व्हिडिओ आहे. गुहागरच्या सभेत लतीफ लालूना तुम्ही लालू प्रसाद लालू प्रसाद म्हणून संबोधत होतात, दिनेशराव आहे ना व्हिडिओ? तुमच्याच पक्षाची एक मीटिंग झाली, तिथे कार्यकर्त्यांना चेले चपाटे म्हणत होतात. मग आम्ही काय म्हणायचं? आम्ही म्हणायचं तुमचं वय वाढलंय, तुमचं पोट वाढत चाललंय, काय तुम्ही देवळात कुठे काय शिव्या देत चाललात म्हणायचं का? असं म्हटलं तर काय बॉस, साठी बुद्धी नाटी असा एक विषय आहे. आता भास्कर जाधव तेवढे मोठे आहेत. माझी एक विनंती आहे भास्कर जाधव, मी विनंतीच करेन कारण मी काय इशारा देणारा मोठा नाही. तुम्हीच सांगता की माझ्यावर कोणी टीका केली की त्याचा त्रास माझ्या कुटुंबियांना होतो, माझे कुटुंबीय आजारी पडतात. भास्कर जाधव, तुम्हाला मी रडताना पण बघितलंय, हसताना पण बघितलंय, नाचताना पण बघितलंय, सगळं बघितलंय. तुमच्या अंगात नाना कला आहेत, तसे कलाकार आमच्याकडेही बरेच आहेत. योग्य वेळेला योग्य त्यांचा वापर करू, पण तुमच्यावर टीका केल्यानंतर जसं तुमच्या कुटुंबातले आजारी पडतात माणसं, कुटुंबीय आजारी पडतात, अंथरूण धरतात, तसं आपण ज्यांच्यावर टीका करतोय त्यांचंही कुटुंब आहे आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाला परत परत त्रास होऊ नये असं जर वाटत असेल तर भारतीय जनता पार्टीच्या शिरस्थ नेत्यांवर तुम्ही ज्या टीका करताय त्या वेळीच थांबवा, नाहीतर तुमच्या कुटुंबातील माणसं आजारी पडण्याचे वारंवार प्रसंग येतील, एवढं मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.